नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन आहे ना, त्याचे काही व्हेरायटीज. आता अनस्टिच blouse, पेटीकोट, साडी तुमच्यासाठी मी भरपूर घेऊन आलेली आहे, पण हा एकदम नवीन व्हिडिओ होणार आहे, लेटेस्ट अरायवल ऑफ रेडीमेड ब्लाउजेस, ज्यामध्ये तुम्हाला सिम्पल, स्ट्रेचेबल, हॅवी वर्कवाले, गोटापट्टीवाले, एम्ब्रॉयडरीवाले दर एक प्रकारचे सॅम्पल मी दाखवणार आहे. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. जर तुम्हाला हॅवी फॅन्सी ब्लाउजेस, रेडीमेड ब्लाउजेस तुम्हाला होलसेलमध्ये हवे असतील मॅन्युफॅक्चरपासून. चला सरळ जाऊया आणि आपण व्हिडिओची सुरुवात करू एकदम सिम्पल सोबर डेलीवेअर ब्लाऊजपासून. खास करून साडीवर डेलीसाठी ही एकदम आयडियल वस्तू आहे फॉर ऑल the ladies. आता ही तुम्ही पाहतायत हे स्ट्रेचेबल वस्तू आहे, काही अशा प्रकारचं याचं फ्रंट अँड बॅक आहे. तुम्हाला मी याची स्ट्रेचेबलनेस दाखवते. हे फुल स्ट्रेचेबल आहे. आता हे जस्ट वन साईड आहे, बाकी याला फ्रॉम स्मॉल टू XXXL पर्यंतच्या लेडीज आरामाने घालू शकतात. अशा प्रकारचं हे रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला मिळत आहे. त्याच हिशोबाने आपण थोडं फ्लोरल प्रिंटिंगकडे जाऊया. लॉंग रेडीमेड ब्लाऊज, तर हे तुम्ही पाहाल तर हे थोडं लॉंग आहे आणि स्लीव्स पण याची खूप छान आहे. छान अशी फ्लोरल प्रिंटिंग आहे आणि एंडिंगमध्ये तुम्ही इथे पाहाल तर छान अशी तुम्हाला याच्या स्लीव्समध्ये बेल्स देण्यात आलेले आहे. जाऊया पुढे आणि पुढची वस्तू जर मी तुम्हाला इथे दाखवू तर तुम्ही इथे पाहाल तर हा आहे छान असा हॅवी blouse. तुम्ही पाहाल तर एकदम डिफरंट लुक आहे याचा, कलर कॉम्बिनेशन एकदम एकदम वेगळा आहे आणि ही याची बॅक साईड तुम्हाला मिळत आहे. आणि गोष्ट मी याची मित्रांनो याची मार्जिनची गोष्ट करू ना तर इथे तुम्ही पाहाल तर याच्या मार्जिनसाठी डिफरंट प्लेस देण्यात आलेली आहे. पहिले आपण याला नीट ओपन करूया आणि हे पहा, ही एक साईडची मार्जिन आहे. टोटल तुम्हाला 3 इंचेसची गॅप देण्यात आलेला आहे. ह्या बाजूने 3 इंचेस, ह्या बाजूने 3 इंचेस आणि त्याच हिशोबाने तुम्हाला यासोबत आहेत स्लीव्स मिळत आहेत. या पर्टिक्युलरमध्ये लॉंग स्लीव्स तुम्हाला मिळत आहेत. आणि पुढे जाऊया तर पहिलं जे प्रिव्हियसली आपण पाहिलं होतं ते शॉर्ट होतं आणि हे तुम्हाला लॉंग स्लीव्समध्ये मिळत आहे. तुम्ही ते पाहत आहेत, हे ते लॉंग होतं आणि हे शॉर्ट स्लीव्समध्ये मिळत आहेत. छान असं साडीसाठी आयडियल वस्तू. आता अनस्टिच ब्लाउजेस जे असतात ना त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येतो की अनस्टिच ब्लाऊजमध्ये पहिले अनस्टिच blouse पीस घ्या, नंतर त्याला शिवायला टाका. आणि आजकाल ना टेलर्स खूप जास्त शिलाई घेत असतात, त्याचे जे पैसे आहेत ना ती खूप जास्त असतात. विकत घ्या, त्याच्यानंतर शिलाईला द्या आणि त्याच्यात गॅरंटी नाही की कोणता टेलर कोणता blouse कसं बिघडवत असतो. म्हणून आजकालच्या आपल्या स्मार्ट लेडीज रेडीमेड ब्लाउजेसकडे जास्त जात आहेत. आणि हे आहे रेडीमेड ब्लाउजेसचं कलेक्शन तुम्हाला होलसेलमध्ये अजमेरा फॅशनमध्ये मिळत आहे. जाऊया पुढे आणि पाहू ही अजून एक फॅन्सी आयटम, एकदम छान आहे, फ्लोरल पॅक कॉन्सेप्ट आहे आणि फॉईल प्रिंटिंग त्यावर आहे. अजून थोडं आपण फॅन्सीकडे जाऊया तर माझ्याजवळ एक फॅन्सी सुद्धा आहे. हे पहा, काही अशा प्रकारची ही फॅन्सी आयटम आहे आणि त्यामध्ये इथे स्लीव्स ही देण्यात आलेले आहे. तर नाव it's on you की तुम्हाला याची स्लीव्स अटॅच करायची आहेत का ऑलरेडी तुम्हाला ही वस्तू अशीच्या अशी ठेवायची आहे. लुक काही अशा प्रकारे याचा छानसा लुक येतो आणि ही याची बॅक साईड आहे. बॅक साईड ही खूप छान आहे. तुम्हाला बॅकमध्येही वेगवेगळे पॅटर्न्स मिळत असतात. आता हे एकदम सोबर आहे, एव्हरग्रीन गोल्डन कलर जे दरेक याच्यावर पेअर केलं जात असतं कोणत्याही कलरवर. आणि वेल्वेटचे ब्लाउजेसची खूप डिमांड चालू आहे. तर हे पहा, हे वेल्वेटचं blouse हे बॅक साईड मी दाखवत आहे आणि हे आहे front side. Front side sober आहे, बॅक साईड जी आहे ती हॅवी आहे आणि स्लीव्सवरही इथे एम्ब्रॉयडरी देण्यात आलेली आहे. तुम्हाला यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील, ऑप्शन्स मिळतील आणि कलर पॅटर्न्सही अवेलेबल आम्ही इथे करवतो. इम्पॉर्टंट गोष्ट, सिंगल पीस मिळणार नाही, सेट वाईज तुम्हाला वस्तू मिळतील. ओनली होलसेलमध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळतील, या वस्तूची तुम्हाला खात्री ठेवायची आहे. आता पुढे जे आहे ना यावर तुम्हाला मिरर फॉइलिंग देण्यात आलेली आहे. तुम्ही इथे पाहाल तर हा मिरर फॉईल तुम्हाला दिसेल. आणि चला मी तुम्हाला ओव्हरऑल ब्लाऊजचा पूर्ण लुक दाखवते एकदा. हे पहा, काही अशा प्रकारचे हे blouse तुम्हाला मिळत आहे. आणि let's just turn this around आणि हे पहा, ही पण खूप छान वस्तू आहे. आता पुढे जी वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे ना एकदम हॅवी आहे. तुम्हाला याची प्लस साईज समजत असेल की ही प्लस साईज सुद्धा आहे. आता कुणाला जर स्टिच करायचे असेल, हे ऑलरेडी एवढ्या साईजचं आहे, स्टील आम्ही इथे मार्जिनसाठी प्लेस ठेवलेली आहे, जेणेकरून दरेक प्रकारचे साईजच्या लेडी याला स्टिच करू शकतात. कोणत्याही साईज तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग याला मॉडिफाय करू शकतात. आणि फ्रंट बॅक दाखवते मी तुम्हाला. हे फ्रंट साईड एक्झॅक्टली तुम्हाला कळत असेल की काही अशा प्रकारचं फ्रंट साईड आहे आणि हे राहिलं बॅक साईड. तुम्हाला त्यामध्ये इथे कप्सही देण्यात आलेले आहे, तुम्ही इथे पाहाल. I hope तुम्हाला याच्या कप्सचा कलर दिसत असेल. तर हा कप्सचा पूर्ण आकार आहे. ऑलरेडी रेडीमेड कप्स तुम्हाला यामध्ये देण्यात आलेले आहेत. जाऊया पुढे. आणि हे राहिलं अजून एक blouse, एकदम सोबर आहे. दरेक प्रकारच्या खास करून सिल्कच्या साड्यांमध्ये अशा प्रकारचे ब्रोकेटचे ब्लाउजेसची डिमांड होत असते. पुढे एकदम हॅवी क्रीम कलरमध्ये आहे, त्यावर एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या हिशोबाने भरभरून कलेक्शन आहे. तुम्ही इथे पाहतायत म्हणजे कलेक्शन संपत नाही आहे. आणि हे तर जस्ट एक सॅम्पल आहे, पण याशिवाय आमच्याजवळ खूप सगळं कलेक्शन आहे, पण एकाच व्हिडिओत सगळं दाखवणं बिलकुल पॉसिबल नसतं. आणि रेंजची गोष्ट करू तर रेडीमेड ब्लाउजेसमध्ये आमच्याजवळ फक्त सुरुवात आहे 55 रुपये. तुम्ही खरं ऐकलं, 55 रुपयापासून आमच्या इथे रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सुरुवात होत असते. आता ही जस्ट कोटी आहे, खास करून कुर्तीवर किंवा स्टायलिंग करण्यासाठी याची जी आहे ना डिमांड होत असते, तर तुम्ही ही वस्तू पण ठेवू शकतात. त्या हिशोबाने जसं की लहंगावर किंवा छान अशा साडीवर ही वस्तू पेअर केली जात असते. तर तुम्ही पाहत आहेत एवढं सगळं कलेक्शन सिम्पल, हॅवी, सोबत दरेक प्रकारच्या वस्तू आहेत. म्हणून अजून कलेक्शन पाहायचं आहे, प्राईस जाणायची आहे तर डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. साडी, कुर्ती, लहंगा, नाईटी दरेक प्रकारच्या वस्तू होलसेलमध्ये इथे अवेलेबल आहेत. म्हणून बिझनेस करायचा असेल तर एकदा अजमेरा फॅशन जरूर या. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call करा. तुम्ही तिथून दरेक प्रकारच्या वस्तू ऑर्डर करू शकतात. आम्ही तुम्हाला तुमचं कलेक्शन दाखवू, म्हणजे PDF पाठवू, त्या PDF through तुम्हाला कळेल की कशा प्रकारचं कलेक्शन आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन रेडीमेड ब्लाउज. आवडला असेल हा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजसाठी बस एवढंच. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. नमस्ते.